भुसावळ येथे गणेशोत्सव निमित्ताने अधिकाऱ्यांकडून रूट मार्च व मिरवणूक रस्त्याची पाहणी. उद्यापासून गणेशोत्सव सुरू होत असल्याने अनुचित प्रकार रोखण्यासाठी भुसावळ शहरामध्ये पोलीस प्रशासन, महसूल विभाग व नगरपालिका यांच्यातर्फे जनजागृतीसाठी रूट मार्च काढण्यात आला. तसेच विसर्जन मिरवणुकीच्या मार्गाची सुद्धा पाहणी करण्यात आली आहे. यावेळी भुसावळचे उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील, भुसावळचे उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, बाजारपेठ पोलीस ठाण्याचे पी I Rahul वाघ, तसेच नगरपालिकेचे अधिकारी लोकेश ढाके व अन्य अधिकारी गण कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शहरातील भारत मेडिकल, मस्जिद चौक, अमर स्टोर परिसर, स्टेशन रोड, यावल रोड व तापी नदीच्या रस्त्यापर्यंत पाहणी करण्यात आली व संबंधित विभागाला याबाबत सूचना सुद्धा करण्यात आल्या आहेत. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
चला.